इतिहास संशोधक इंद्रजीत सावंतांना धमकी. डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे धमकी. घरात घुसून मारण्याची धमकी. Call recording viral. त्या कॉल रेकॉर्डिंगची होणार चौकशी. मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले चौकशीचे आदेश. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा शेवट गुंडाळण्यात आला. होय, आमच्यावर दबाव होता. डॉक्टर कोल्हेंचा धक्कादायक खुलाशाने भुवया उंचावल्या. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आजच्याही बैठकीत धनंजय मुंडेंची दांडी. कोकाटेंच्या उपस्थितीकडे लक्ष. संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी मस्साजोगवासीय आक्रमक. आज अन्नत्याग आंदोलनाचा एल्गार. देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी लढा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवर टांगती तलवार. आमदार अपात्रतेच्या अर्जावर आज सुनावणी. कोर्टाच्या भूमिकेकडे लक्ष. स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. कोर्टाच्या भूमिकेकडे सर्व पक्षीयांच्या नजरा. मुंबई महापालिकेची प्रभाग रचना हा महत्त्वाचा मुद्दा. परभणीत कृषी खात्यातील 7 अधिकारी निलंबित. समृद्धी महामार्ग बांधताना 100 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप. मुंबईसह ठाणे, कोकण, पालघरमध्ये उष्णतेची लाट. आवश्यकता असल्यास घराबाहेर पडा. हवामान विभागाकडून नागरिकांना आवाहन.